नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गोपीचंद पडळकर म्हणतात, हिंदू मुलींनी जिमला जाऊ नये. गोपीचंद यांचा इशारा एका विशिष्ट समुदायाकडे होता. त्यांनी सांगितलं की हिंदू मुलींना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी अशा जिममध्ये जाऊ नये जिथं त्यांना प्रशिक्षक कोण आहेत हे माहीतच नाही. कॉलेजला जाणाऱ्या मुलींनी जिममध्ये जाण्याऐवजी घरी योग करावा. त्यांनी अशा ठिकाणांपासून सावध राहावं जिथं जिम प्रशिक्षक कोण आहेत हेही माहीत नाही. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी यामागे एक मोठा कट असल्याचा इशारा दिलाय. हे वक्तव्य त्यांनी बीड जिल्ह्यात एका जाहीर सभेत केलं. कॉलेजला जाणाऱ्या तरुणांची ओळख तपासण्याची मागणी केली आणि सांगितले की ज्यांच्याकडे ओळखपत्र नाहीत अशा तरुणांची देखील तपासणी झाली पाहिजे. अशा लोकांना कॉलेजमधील प्रवेशावर बंदी घालावी. यासाठी आपल्याला एक मजबूत प्रतिबंधक यंत्रणा तयार करावी लागेल, तेव्हाच अशा घटनांना आळा घालता येईल. भाजप आमदारांच्या या वक्तव्यामुळे वाद वाढण्याची शक्यता आहे आणि राजकीय गदारोळही होऊ शकतो. विरोधी पक्ष यावरून भारतीय जनता पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करू शकतात.